नाही.
साहेब, निवडणूक प्रक्रियेदरम्यान एकूण हरकती आपल्याकडे किती आल्या?
आहे ना, ते आपल्याला तुम्ही मागितलं तर मिळेल ना, सगळं मिळेल, डिटेल मिळेल. आणि आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे, हे आता पूर्वीसारखं हार्ड कॉपी घेतलाय आणि तिथंच ठेवला, कुठं तर कपाटाच्या खाली गेला, कागदाचा गट्टा तसाच राहिला, अजिबात नाही. 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर वाढवणे, कमी करणे, दुरुस्ती करणे ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया आहे. ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सर्व मागचं जे तुम्ही 5 वर्षाचं काढलं तरी ते आपल्याला सगळं तिथं दिसणार आहे.
बरं, ज्यांच्यावर कारवाई करणार, तुम्ही आता सांगितलं की ज्यांचे डबल नाव असतील किंवा बाहेरच्या तालुक्यात इथं शिफ्ट झाला असेल त्याचं नाव आम्ही रद्द करून त्याच्यावर कारवाई करणार, या मताशी तुम्ही ठाम आहे का?
ज्या ठिकाणी हरकत आलेली आहे, मी अजून सांगतो, समजा आता ऑक्टोबर 2024 नंतर विधानसभेनंतर आता जवळपास 7-8 महिने झाले, या 8 महिन्यात काहीतरी मयत मतदार असणारच आहे.
हो, आहेत की.
तुम्ही BLAच्या माध्यमातून निदर्शनास आणलं की या गावातला या मतदान केंद्रातली ही 5 लोक मयत आहे. तुम्ही BLAच्या निदर्शनास आणलं किंवा आमच्या निदर्शनास आणलं, आम्ही खात्री करू, व्हेरीफाय करू. जर का तो प्रत्यक्ष तिथं जागेवर मयत असेल, डेफिनेट त्याची नाव वगळण्यात येतील.
नावं वगैरे नाही, त्याच्यावर कारवाई होणार.
सेम. आता मयत आहे त्याला काय कारवाई?
तसं नाही,
सेम डबल नाव, दुबार नावाच्या बाबतीत सेम. तुम्ही हरकत घेतली, हरकतीला सुनावणी होईल, सुनावणी त्याच्यावरती निर्णय होईल.
पण सर,
आणि हा निर्णय अपिलेबल आहे. आपल्याला तो निर्णय मान्य नसेल, मान्य जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे पहिला अपील आपण 30 दिवसात दाखल करू शकतो.
पण मी 14/10 स्वतः येऊन सांगितलं ना तुम्हाला की
आपण पुरावे दिला नाही.
ऐका सांग, तुम्ही नोटिंग सुद्धा केलंय.
कमी करायचं मागितलं.
आणि तुमच्या माहिती करता सांगतो साहेब,
मी काय सांगतो? जे तुम्ही सांगितलं त्याच्यामध्ये मी इथं राहतो इथला पुरावा नाही, त्याच्यामुळे तो अर्ज आपला ऍक्सेप्ट केलेला नाही.
सर, दुसरी गोष्ट माझी, मी स्वतः माझं माझं माझ्या गावात, जन्म गावातलं मतदान लोकसभेच्या माझ्या BLOनी यादीतनं काढून टाकलं. पुरावा सगळं होतं. मी गेली जन्मापासून त्या गावाचा रहिवासी आहे, तरी सुद्धा माझं लोकसभेच्या मतदार यादीमध्ये नाव नव्हतं. माझं कराडला मतदान होतं, म्हणून मी कराडमध्ये घटनेप्रमाणे मतदानाचा हक्क मी बजावला. आणि आज ज्यांनी माझ्यावर 2-4 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन अतिविद्वान लोकांनी ते पत्रकार परिषदेमध्ये मांडलं, तेव्हा माझ्यावर गजानन शंकर आवळकर आणि सौ संगीता गजानन आवळकर आणि श्री जयप्रकाश शंकर आवळकर या तिघांनी 2 ठिकाणी मतदान केलेलं आहे असं त्यांनी आमच्या तिघांच्यावर आरोप केले.
आता बोलू.
हा, बोला ना सर.
आता तुम्ही सांगताय लोकसभेचं.
नाही, हे
लोकसभेला तुमचं नाव एक ठिकाणी होतं असं तुमची मागणी.
हो.
बरोबर.
हा, माझं वाटातलं कमी झालं.
एक एक मिनिट. आपण ते अर्ज कुणी भरला, किती तारखेला भरला, कोणत्या पोर्टलवरनं भरला, हे डिटेल आपल्याला माहिती कागदपत्रासह मी देऊ शकतो.
मग द्या ना मला.
यस.
आणि परत परत म्हणलो कमी झालेलं दिलं पाहिजे मला.
हो.
का कमी झालं वा माझ्या जन्म गावातलं?
बीएलओ नी भरलेला आहे का बूथ लेवल एजंटनी भरलेला आहे?
अहो, त्या बीएलओ हॉस्टाईल झालेले आहेत माझ्या गावातले.
तुम्ही स्वतः भरलेला आहे, हे डेफिनेट सगळं मिळतंय आणि किती वाजता भरलेला आहे, कुठनं भरलेला आहे हे सुद्धा निघतंय. त्यामुळे आपण आपल्याला कागदपत्र देतो.
मेत्रे साहेब, तुम्हाला माझ्या गावातलं मी प्रॅक्टिकली अनुभव सांगितला. लोकसभेला माझ्या गावातलं मतदान कमी माझं उडवलं.
मी आपल्याला मी आपल्याला नम्रपणे सांगतो की कुणीतरी अर्ज दिल्याशिवाय हे आपोआप येत नाही.
आपण माझा सगळं तिथं जन्म गाव आहे, सगळं आहे, मी तिथला रहिवासी आहे, माझं घर आहे, माझी शेती आहे.
आणि तुम्ही अर्ज केल्याशिवाय तुमचं नाव वाढणार नाही आणि तुम्ही अर्ज केल्याशिवाय तुमचं कमी होणार नाही.
अहो, आता त्या लोकसभेला मी अर्ज केला नव्हता.
बघा.
मी विधानसभेला हे पुढचं रामायण घडणार, हे घडवणार म्हणून मी माझं कराडातलं मतदान कॅन्सल केलं आणि माझ्या जन्मगावातलं मी नाव ऍडिशन केलं.
आपल्याला आपण द्या माहिती.
पण कराडातलं माझं मतदान कमी झालं नाही.
मी तुम्हाला डिटेल कागदपत्रासह मी तुम्हाला देतो.
हा, मला द्या, 2 दिवसात द्या. माझी पत्रकार परिषद मी घेणार आहे.
येस.
मला उद्याच येतो तुमच्याकडे.
सर, सर,
दिलेले आता अर्ज दिले तसे.
हो हो.
सर, तुम्ही त्या दिवशी व्हिडिओ शूटिंग केलं ना?
ते गणेश पवार पुरावे आहेत सगळे.
त्या दिवशी मी जे काय बोललो ते आहे ना त्याचं. हा. मग ते तुम्ही हा.
गणेश पवारचं जे आहे, त्या आंदोलनाला तुम्ही फारसं गांभीर्याने घेतलेलं नाही. तुम्ही तिथं येऊन चौकशी करून किंवा त्याच्यावर त्याचं म्हणणं ऐकून घेऊन किंवा त्याला काय लेखी पत्र किंवा काय त्याच्या संदर्भामध्ये अत्यंत दुर्लक्ष झालेलं आहे असा आमचा आरोप आहे. तर तुम्ही त्याच्या संदर्भात पुढे काय करणार आहे का?
मी पुराव्यासह आपल्याला देईन.
हा.
त्यांनी आमच्याकडे आतापर्यंत 3 वेळा अर्ज केलेले आहेत. तिन्ही अर्जाला 2-3 2-3 दिवसानुसार त्यांना पत्र दिलेल्याची पोच आहे. एक ज्या अर्थी गणेश पवारच बसू द्या किंवा लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुणी त्याच्या मागण्यास हक्क मागण्यासाठी बसू शकतो. त्यांना जे जे कारवाई केलेली आहे ते वेळच्या वेळी पुरवलेलं आहे. त्याची कॉपी आपल्याला पाहिजे असेल तर मी देतो.
नाही, त्याचं असं म्हणणं आहे साहेब की त्याच्यावर ज्या अधिकाऱ्याने ह्या घोळ केला त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होणार का? आणि ते होणार नसेल तर उपोषण सोडणार नाही, ते अति तीव्र करणार आहे. अधिकाऱ्याने का असं केलं मग? त्याच्या काफिल वस्तीमध्ये जे त्याने अर्ज दिलेला आहे आता किंवा जे त्याचा आता मूळ मागणी आहे, काफिल वस्तीमध्ये जे मतदान बोगस नोंदलेलं आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होणार का?
मी अजून आपल्याला सांगतो की जी मतदार नोंदणी वाढवलेली आहे, 6 नंबरचा फॉर्म भरताना त्याला कमीत कमी 2 कागदपत्र, 1 कागदपत्र जे काय लागते ती ऑनलाईनला कागदपत्र आलेली आहेत.
हा.
ऑनलाईनला कागदपत्र आलेले खरं आहे का खोटं आहे हे ठरवणारं प्राधिकरण हे निवडणूक निर्णय अधिकारी प्राधिकरण नाही. आम्ही 2-10 वेळा सांगितलंय.
माझ्या मूळ प्रश्नाला तुम्ही बगल देऊ नका.
हो नाही, भाग बगल नाही.
तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर कारवाई.
तुम्ही दोन गोष्टी, तो म्हणतोय की दोन मागण्या त्याच्या, की एक की आधार कार्ड बोगस आहे आणि दुसरा आहे त्यांनी दोन ठिकाणी मतदान केले.
हा.
आधार कार्ड खरं आहे किंवा खोटं आहे हे ठरवण्याचे अधिकार निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर यांना नाही. UIDचं प्राधिकरण आहे, त्या प्राधिकरणाकडे ते खरं आहे किंवा खोटं आहे हे ठरलं. ते जर का खोटं असेल तर त्या खोट्या कागदपत्राचा वापर करून त्यांनी मतदार नोंदणी केली, तिथं दुसऱ्या मिनिटाला आमचा गुन्हा दाखल होणार.
साहेब,
एक नंबर 2, त्यांनी दोन ठिकाणी मतदान केलं, दोन ठिकाणी मतदान केलं किंवा नाही ही कोण सांगू शकल? ज्यावेळी मतदार यादी 17A नोंद होईल, याच्यात इथं पण नाव आहे आणि मतदान सही करून मतदान केलं आणि अजून कुठं महाराष्ट्रात दुसरीकडे केलं, हे दोन्ही कागदपत्र घेऊन ते दिवाणी कोर्टात तो गुन्हा दाखल केला, त्याच्यात साबित होऊ शकतो.
मग पूर्वीच्या ठिकाणचं मतदान कमी केलेल्याचा दाखला आपण बघत नाही का मग यात?
याच्यात पूर्वी 6 नंबर 7 नंबर भरलेल्याची ती रिसीट असायची, आता ते ऑनलाईनला बंद झालेलं आहे. आता 8 नंबर मी इकडे भरला तर ॲटो जनरेटेड 7 नंबर तिकडे तयार होतो, ते निवडणूक निर्णय अधिकारी ऑनलाईन मंजूर करतात. इकडं 8चा भरलेला स्थलांतराचा फॉर्म तो 6 मध्ये कन्व्हर्ट होतो.
आमचं तेच म्हणणं आहे की दुसऱ्याकडचं नोंद ज्या ठिकाणचे, समजा आता पाटण तालुक्यातला मतदार आहे किंवा वाळवे तालुक्यातला आहे किंवा शिराळा तालुक्यातला, या मतदारसंघामध्ये वाळवा आणि शिराळा तालुक्यातले भरपूर मतदान आहे की जे तिकडं नावं न करता या ठिकाणी त्यांची नोंद झालेली आहे, अशा मतदारांची यादी आमच्याकडे आहे. आम्ही ती तुमच्या निदर्शनास आणू इच्छितो. तुमचं असं म्हणणं आहे की ऑटोमॅटिक नाव तिकडचं कट होतं, बरोबर? असं तुमचं, पण तसं झालेलं नाही.
नाही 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 नाही. आता मी सांगतो ना,
आता तुम्ही
म्हणजे त्यांचा
मी नागपूरला होतो, नागपूरला माझं तिथं मतदार नोंदणी केलेली आहे.
हा,
मी ज्यावेळी आता साताऱ्यात आलो, मी माझ्या ह्या मतदारसंघात ऑनलाईनला 8 नंबर भरणार, त्याला माझा आदेश जोडून मी इथं शासकीय निवासस्थान मला मिळालेलं आहे जोडणार, तो 8 नंबरचा फॉर्म ॲटो जनरेटेड 7 तिकडे होणार नागपूरला. तो 7 मंजूर केला तर इकडं 8 नंबर हा कन्व्हर्ट 6 मध्ये होतो आणि नवीन नाव वाढवलं जातं.
पण असं झालेलं नाही ना.
तोच प्रॉब्लेम आहे,
ऐक
असं झालेलं नाही.
तोच प्रॉब्लेम आहे,
ऑनलाईन मध्ये साहेब प्रॉब्लेम येतोय, ऑनलाईन
असं झालेलंच नाही.
प्रॉब्लेम तोच आहे.
प्रॉब्लेम येतोय नाही, दोन दोन ठिकाणी ऑनलाईन
ऑनलाईनला हे सगळं डिटेल आहे.
नाही, तोच प्रॉब्लेम आहे.
मध्ये आता आमच्या अपार्टमेंटमध्ये उदाहरणार्थ लोक आहेत, त्यांचे पाटण तालुक्यात मतदान आहे. आम्ही जर आता ऑनलाईन नोंदायला घेतलं तर त्यांची सुद्धा नावं नोंद होत्यात आणि तिकडची कमी कशी होणार?
होणार ना.
मग कशी कमी होणार?
होत नाही, होत नाही, तेच तर आमचं म्हणणं
होत नाही कमी.
मतदार एक मतदार नोंदणी अधिनियमामध्ये ज्याचं वय 18 वर्ष झालं तो मतदार नोंदणी करू शकतो. आणि नंबर 2, दोन ठिकाणी मतदार नोंदणी करून मतदान करणं हा गुन्हा आहे.
मग आता दोन ठिकाणी नोंद होत्या, मध्ये ऑनलाईन मध्ये होत्या.
त्यांनी मतदाराने ठरवायचं आहे मी कुठं नोंदणी करायची आहे आणि किती वेळा करायची.
मग आता किती आपण ऑनलाईन
त्याला मग आपण बूथ लेवल एजंट कशासाठी आहे?
लोकसभेला साहेब, एक मिनिट, वारुंजीमध्ये लोकसभेला 3700 ओ साहेब, एक मिनिट.
कमी झालेले नाही साहेब.
आपण बीएलए आहेत ना नेमलेले आपले.
हो, BLA हो, साहेब.
एजंट एजंट तुमच्या पक्षाचे एजंट प्रत्येक मतदान केंद्राला नेमलेले.
वारुंजीमध्ये लोकसभा मतदान निवडणुकीला 3600 मतदान होतं आणि विधानसभेला ज्यावेळेला याद्या आल्या त्यावेळेला 3950 मतदान झालं. त्याच्यावर आम्ही हरकती घेतल्या, मनोहरभाऊने आम्ही एकत्र त्या हरकतीचं फॉर्म दिलं आणि 22 तारखेला निवडणूक आहे आणि 18 तारखेला यादी आली, परत ती 4200 मतं झाली. मग उलट कमी होण्याच्या ऐवजी 250 मतं वाढली. आम्हाला ते बघायला पण वेळ मिळाला नाही 2 दिवसात त्या. आणि नंतर निवडणूक झालं बघितलं तर ते काल्यातली मतं, मुंड्यातली मतं, दुबार दुबार मतं लागलेली आहेत. आता ती मतं कशी कमी करायची? तुमच्या निवडणूक आयोग ह्या निवडणूकच्या तुमच्या यादीच्या घोळामुळेच ते झाले.
ऑनलाईन तुम्ही भरायचं आहे 7 नंबर.
कुणी केली डबल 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 मतं?
मी काय सांगतो?
3900 मतं होती, 4200 झाली.
सर, तुम्ही 2 दिवसापूर्वी यादी आली, ऑनलाईन कधी बघणार?
2 दिवसात आली यादी. आम्हाला वाटलं कुठली
मतदार नोंदणी आता तशी ठेवलेली आहे.
2 दिवसापूर्वी
नॉमिनेशनचा फॉर्म घ्यायच्या शेवटच्या दिवसापर्यंत.
नाही, नाही, साहेब,
300 मतं दुबार आहेत वारुंजीत आता साहेब.
तुम्ही
आणि अजून सुद्धा.